बोरगाव येथे पारंपरिक पद्धतीनं मोहरम सण शांततेत साजरा. बोरगाव येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून मोहरम सणाकडे पाहिलं जातं. या सणामध्ये गावातील सर्व धर्मीय अत्यंत गुण्या गोविंदानं, भक्तिभावानं हा सण साजरा करतात. गावातील Dhangar gate, Abraj gate, Kumbhar gate, Kali gate, Mirje gate, Mali गल्ली, चावडी व बाबा ढंगवली दर्ग्याच्या ठिकाणी सालाबादप्रमाणे नालपीर पंजांची उभारणी करण्यात आली होती. अत्यंत मोहक व रोषणाईनं गावात सर्वत्र भक्तिमय वातावरण असल्याचं पाहायला मिळालं.
काल मोहरम सणाचा मुख्य दिवस. या दिवशी गावातील नालपीर पंचांची ढोलताशांच्या गजरात संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली व श्री क्षेत्र ग्रामदैवत असणाऱ्या बाबा ढंगवली दर्ग्याच्या परिसरात पीर पंजांची गाठी भेटीचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. दुपारी करमणूक म्हणून बेरूड व नकटी सोंगचा कार्यक्रम झाला. मोहरम सणाचा मुख्य भाग ताबूत विसर्जन याला विशेष महत्त्व आहे. संध्याकाळच्या सत्रात भर पावसात देखील बोरगाव येथील सर्वधर्मीय मंडळींनी खारी, खोबरं, गुलाल व अबीर बुक्का डोलारगीवर उधळून दर्शन घेतलं. एकंदरीत मोहरम सणानिमित्त कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सदलगा पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवला होता. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.